नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. नरेंद्र मोदींनी आंध्र प्रदेशामध्ये त्यांच्या युती जी केलेली आहे त्यांनी तेलुगू देसम पार्टी आणि जनसेना यांच्यासोबत BJPची युती आहे आणि त्यांनी तिथे एक जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे आणि ह्या जाहीरनाम्याच्या बाहेर एक वेगळं प्रॉमिस तेलुगू देसम पार्टीचे जे सर्वेसर्वा आहेत आणि माजी मुख्यमंत्री आहेत यांनी वेगळं प्रॉमिस हे जाहीर केलेलं आहे आणि हे प्रॉमिस त्यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ करून टाकलेला आहे. आणि हे प्रॉमिस काय आहे, युती सरकार हे आता विधानसभा लढत आहेत टोटल तिथे सगळे एकत्र आणि लोकसभा देखील लढत आहेत आणि जर हे निवडून आले तर यांचं तिथे राज्य सरकार असेल आंध्र प्रदेशमध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय प्रॉमिस केलेलं आहे ते तुम्हाला मी आता सांगतो एक एक मुद्दे. आणि हे सिक्रेट जी गिफ्ट मुस्लिमांना देऊ पाहत आहेत BJP, Telugu Desam party आणि जनसेना, लक्षात घ्या, हे त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये इन्क्लूड केलं नाही आहे जेणेकरून ते लोकांच्या लक्षात नाही येणार, देशभर त्याच्यावर टीका नाही होणार, परंतु वेगळ्या पद्धतीने त्यांनी हा छोटासा जाहीरनामा रिलीज केलेला आहे. आणि हा याच्यामध्ये 4% आरक्षण हे मुस्लिमांसाठी प्रॉमिस केलेलं आहे की हे प्रिझर्व केलं जाईल, 4% जे आरक्षण आहे हे. याच्याशिवाय 5,000 पर मंथ एवढा मेंटेनन्स खर्च प्रत्येक मशिदीला दिला जाईल आंध्र प्रदेशमधल्या. नूर भाषा कॉर्पोरेशनची स्थापना केली जाईल आणि याच्यासाठी 100 करोड दरवर्षी अनुदान सरकारकडनं दिलं जाईल जर यांचं सरकार TDP, BJP आणि JS या तीन पार्टीचं सरकार आलं तर. मोर दॅन 50 इयर्स जे लोक आहेत मायनॉरिटी कम्युनिटीचे यांना पेन्शन दिलं जाईल. ईदगाह, स्मशानभूमी यांच्यासाठी मोठ्या मोठ्या गावांमध्ये, शहरांमध्ये जागा उपलब्ध करून दिली जाईल. हज यात्रेला प्रत्येक यात्रेकरूला 1 लाखाचं सहकार्य केलं जाईल, सहाय्य दिलं जाईल सरकारकडून आणि 5 लाखापर्यंतचं व्याजरहित कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. यात मुस्लिम लोक जातात आपल्याला माहीतच आहे. इमाम लोकांना 10,000 रुपये महिना पगार दिला जाईल आणि मौजान म्हणून ही काय पोस्ट असते मुस्लिमांची त्याच्यासाठी 5,000 रुपये महिना आणि जे एज्युकेटेड इमाम आहेत म्हणजे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे इमाम म्हणून ट्रेन झाल्याचं त्यांना सरकारी काझी म्हणून नियुक्ती केली जाईल. आता हे सगळं सिक्रेट आहे म्हणजे देशात इतर ठिकाणी हे सांगितलं जात नाही हा जाहीरनामा, पण हा सिक्रेटली दिलेला आहे त्यांनी वेगळा मुस्लिमांसाठी. मात्र मोदीजी जेव्हा देशभर इकडे तिकडे भाषणं करतात तेव्हा मुस्लिमांच्या आरक्षणाला विरोध आहे असं दाखवतात. पूर्वी त्यांनी गुजरातमध्ये कशा मुस्लिमांच्या वेगवेगळ्या जाती, मुस्लिमांमध्ये देखील जाती असतात मित्रांनो आणि त्यांच्यातही OBC आहेत, या जातींना कसं OBCमध्ये इन्क्लूड केलं आहे याचं कौतुक मोदीजी करत होते एका व्हिडिओ इंटरव्ह्यूमध्ये. आणि आता मात्र अचानक त्यांना 3 फेऱ्यांमध्ये, 2 फेऱ्यांमध्ये मतदान कमी झाल्याचा काही अहवाल आला असेल म्हणून त्यांनी हिंदू मुस्लिम करायचं म्हणून मुस्लिमांवर हल्ले करायला सुरुवात केली की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात मुसलमानांना आरक्षण द्यायचं आणि ते देखील SC ST लोकांचं हिसकावून, OBC लोकांचं हिसकावून मुस्लिमांना धर्मावर आधारित आरक्षण द्यायचं काँग्रेस म्हणतंय. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये असा एकही शब्द नाही आहे आणि त्यांचा कुठला नेता देखील असं कुठेच बोललेला नाही आहे. त्यामुळे मोदीजी तिकडे वर त्यांच्या भाषणांमध्ये अँटी मुस्लिम अजेंडा चालवत आहेत, मात्र मुस्लिमांसाठी आंध्र प्रदेशमध्ये त्यांच्याच जे <clears throat> युतीतला जे घटक आहे त्याने सिक्रेटली हे मुस्लिमांसाठी गिफ्ट अनाऊन्स केलेलं आहे. त्यामुळे मुस्लिमांसाठी मोदीजी काही करत नाही असं जे पुरोगामी सेक्युलर लोक आहेत यांना जर वाटत असेल तर ते चुकीचं आहे. आणि मोदीजींच्या अंधभक्तांना जर वाटत असेल की मोदी ॲक्च्युली अँटी मुस्लिम आहेत, BJP RSS anti मुस्लिम आहे, तर तसं काही नाही आहे. जिथे त्यांना मत हवं असतं तिथे ते प्रो मुस्लिम असतात, जिथे मत हवं असतं तिथे ते बीफ देखील उपलब्ध करून देतात. गोवा असेल, केरळ असेल, नॉर्थ ईस्टमधले वेगवेगळे राज्य असतील, भाजपचे सरकार, भाजपचे उमेदवार बीफ उपलब्ध करून द्यायसाठी ते गोमांस उपलब्ध करून द्यायचं त्यांना भाषण हे देतात, आश्वासन देतात. जिथे जिथे जे जे आवश्यक असतं जिंकण्यासाठी ते ते मोदीजी आणि BJP RSS करते. या अंधभक्तांना लवकर कळलं तर फार बरं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.